गंभीर आजाराशी झुंज देत असताना केवळ सामाजिक भावनेच्या जाणीवेतून समाजसेवेचं व्रत हाती घेतलं आहे पालघर जिल्ह्यातल्या किरण कामदार यांनी. बासष्ट वर्षीय किरण कामदार या गेली काही वर्ष पार्किन्सन आजाराशी झुंज देत आहेत. मात्र तरीही त्या रुग्णांसाठी अन्नछत्र चालवत आहेत. त्यांचं हे अन्नछत्राचं कार्य कोरोना काळापासून सुरू आहे. त्यांच्या या कार्यासाठी त्यांना अनेक पुरस्कारानं गौरवण्यातही आलं आहे.
त्रेसष्ट वर्षीय किरण कामदार या आपले पती, मुलगा, मुलगी, सून आणि नातवंडासह पालघर जिल्ह्यातल्या वसई शहरात एका छोट्याशा घरात राहतात. किरण आणि त्यांच्या पतीला दुर्धर असा पार्किन्सन्स आजार झालाय. या आजारामुळे त्यांचे पती काहीच हालचाल करू शकत नाहीत. किरण यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह त्यांच्या मुलाच्या आणि मुलीच्या कमाईवरच चालतो. कोरोना काळात किरण या एका कामानिमित्त वसईतल्या डी एम पेटिट शासकीय रुग्णालयात गेल्या असताना कोरोनामुळे रुग्णालयात रुग्णांच्या जेवणाची होत असलेली गैरसोय त्यांनी पाहिली. इथले रुग्ण एक वडापाव खाऊन किंवा बिस्किटाच्या पुड्यावर संपूर्ण दिवस काढत होते, तर अनेक रुग्णांचे नातेवाईक नसल्यामुळे त्यांच्या जेवणाची सोय होत नसे. स्वतःच्या घरची परिस्थिती हालाखीची असूनही किरण यांनी अशा रुग्णांसाठी एक वेळच्या जेवणाची सोय करायचं ठरवलं. त्यानुसार रुग्णालय प्रशासनाशी बोलून त्यांनी रुग्णांसाठी खिचडी बनवून आणायला सुरुवात केली. कोरोनापासून त्यांचं हे रुग्णांना अन्नसेवा देण्याचं काम आजतागायत सुरू आहे.
और सब एक सौ चौवालीस का कलम लगा था, सबका टिफिन नहीं आ रहा था, वाहन सब बंद थे. तभी हॉस्पिटल में जो बारह पंद्रह गांव के लोग जो आते थे, उसके पास न आने का तकलीफ तो था ही, लेकिन उधर दाखिल होने के बाद उसको खाने का बहुत तकलीफ था. तो वड़ा पाव खाकर भी वो गोली खा खाते थे, वो ठीक नहीं था. और कुछ बाहर से टिफिन, घर से टिफिन आ नहीं सकता था. तो वो सब के लिए मैंने सोचा कि मैं कुछ भी, मेरी तबीयत ठीक नहीं है, पार्किंसन है, मैं कुछ नहीं बना सकती, ज़्यादा चपाती नहीं कर सकती, लेकिन ज़्यादा खिचड़ी तो बना सकती हूँ ना. तो इसलिए मैंने सोचा कि मैं खिचड़ी बनाऊँ, लेकिन खिचड़ी में भी शाक भाजी डालूँ तो पौष्टिक बनेगी और आराम से वो लोग खा पाएंगे. कोरोना काल में दो सौ से तीन सौ जन खाता खाते थे, अभी टिफिन घर से आ रहा है, इसलिए इतने ज़्यादा नहीं खाते. अरे जो उसकी ज़रूरत है वो मैं पूरा कर सकती हूँ, इसलिए मुझे लगता है कि चलो मेरा टाइम पास भी होता है और मेरी तबीयत भी अच्छी रहती है, क्योंकि मेरा पार्किंसन बिना प्रवृत्ति बढ़ जाता था, लेकिन जब से चालू किया है मेरा पार्किंसन, आगे नहीं बढ़ा है.
तिला एवढा त्रास होऊन सुद्धा ती एवढ्या लोकांचा एव्हरी डे शंभर पेक्षांचा लोकांचं जेवण बनवणं सोपं नाही आहे. तर ती सगळं करते. सकाळी लवकर उठून साडेसात वाजतापासून तिचं कार्य सुरू होते आणि बारा बारा वाजतापर्यंत ती एवढ्या लोकांची खिचडी बनवून ठेवते आणि बारा वाजता ती खिचडी घरातून स्वतः घेऊन जाते डब्यात भरून आणि तिथे वॉर्ड टू वॉर्ड जाऊन एव्हरी पलंगावर ती खिचडी देते. आणि ते खूपच मोटिवेशन आहे, कारण तिथे मी लोकांना बघितलंय, ते खूप ब्लेसिंग्स देतात, कोण असं हग करतात आणि म्हणजे रडताना पण मी लोकांना बघितलंय की आंटी तुम्ही नसते तर आम्हाला आम्हाला काय झालं असतं. आणि मी असं पण बघितलंय की लोकांचं ऑपरेशन असतात तर ऑपरेशन आधी ते सांगतात, आंटी आप ऑल the best बोल दो तो सब सही हो जाएगा, आपने बहुत आपका काम इतना अच्छा है की आपका आशीर्वाद से सब सही हो जाएगा.
पार्किन्सन्स हा एक न्यूरोडिजनरेटिव्ह आजार आहे, ज्यामध्ये मेंदूच्या पेशी हळूहळू निष्क्रिय होतात आणि त्यामुळे शरीराच्या अनेक समस्याही उद्भवतात. वयाच्या पन्नास ते साठ वर्षांनंतरच्या व्यक्तींमध्ये या आजाराचं प्रमाण जास्त आढळतं. किरण दिवसातून आठ गोळ्या घेतात. आपल्या आजाराशी झुंज देत या रुग्णसेवेच्या कामात त्या कधीही खंड पडू देत नाहीत. त्याबरोबरच त्या स्तनदा मातांसाठी कधी पौष्टिक लाडू तर कधी फळंही घेऊन जातात. कधी कधी खिचडीसह त्या जेवणात विविध पौष्टिक पदार्थही घेऊन जात असतात. त्यांच्या या कामाची दखल घेत विविध पुरस्कारांनी त्यांना गौरवण्यात आलं आहे.
की आंटी जरी वयस्कर असले तरी त्यांनी त्यांचं काम कधीही थांबवला नाही. कोविड असो नसो, कोविडमध्येही सुद्धा त्यांनी तेवढी भीती न करता आणि ते स्वतः घरी जेवण बनवतात, त्यांच्या कोणाकडून मदत न घेता आणि स्वतःच्या त्यांच्या याच्यावर ते बनवतात, ते घेऊन येतात स्वतः. ते जरी ते वयस्कर असले आणि त्यांना पार्किन्सन पण आहे तरी हे सगळं चॅलेंजेस ते पार पाडून आणि ते आपल्यासाठी, हॉस्पिटलसाठी, गरिबांसाठी निस्वार्थ मी सांगेन ते सेवा देत आहे. हे खूपच त्यांची गोष्ट दुसऱ्यांनाही इन्स्पिरेशन देते.
ह्या आंटी ज्या आता पाच सहा वर्ष झाले येत आहेत, पण ते आल्यापासून आम्हाला खूप, म्हणजे आम्हालाच काय तर इतर पेशंट लोकांना सुद्धा एवढं सोयीस्कर झालेलं आहे की तेही उपाशी राहत नाही. कधी का कधी कारणास जर आम्ही कधी टिफिन आणला नाही तर आम्ही पण त्यांचा जेवणाचा उपभोग घेतो. एवढं चांगलं टेस्ट आणि एवढी चांगली सेवा बघून आम्हाला पण खूप आनंद होतो.
रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा या उक्तीनुसार किरण यांचं रुग्णांसाठी अन्नदानाच्या सेवेचं काम इतरांसाठी प्रेरणादायी ठरलं आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी नीता चौरे, पालघर.